जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल आणि नॉर्मल डिलिव्हरीमध्येही तुम्हाला जर खाली टाके आले असतील तर त्यावेळी या टाक्यांची कशी काळजी घ्यायला हवी जेणेकरून हे टाके लवकरात लवकर बरे होतील, हील होतील, त्याचा खूप जास्त त्रास होणार नाही किंवा इन्फेक्शन वाढणार नाही, यासाठी काही टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. माझी सुद्धा नॉर्मल डिलिव्हरी होती आणि मला सुद्धा टाके आले होते. मी या वापरलेल्या ज्या टिप्स आहेत की या टिप्समुळे अगदी 2 आठवड्यामध्ये तुमचे जे टाके आहेत हे व्यवस्थितरित्या हील होतात, शिवाय तुम्हाला कोणताही त्रास होत नाही. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की टाके पडल्यानंतर ॲटलीस्ट पहिल्या 3 वीकपर्यंत तरी तुम्हाला जे हार्ड सरफेस आहेत म्हणजे फरशीवरती असेल किंवा हार्ड सरफेस चेअर असेल तर अशावरती बसायचं नाही. जिथे गादी असेल किंवा मऊ आहे अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. जर तुम्हाला हार्ड सरफेसवरती बसावं लागत असेल तर खाली तुम्हाला एखादं कुशन किंवा उशी घेऊन त्यावरती बसायचं आहे, जेणेकरून टाक्यावरती प्रेशर येणार नाही आणि या टाक्यांचा तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पाय जे आहेत तुमचे हे कधीही एकावरती एक टाकून बसायचं नाही किंवा पाय हे खूप लांब होतील या पद्धतीनेही बसायचं नाही. मग तुम्हाला मांडी घालून बसायचं नाही, शिवाय एकमेकावरती पाय पालथे करून सुद्धा बसणं टाळायचं आहे. जरी तुम्ही ब्रेस्ट फिडिंगला बसत असाल तर त्यावेळी सुद्धा सोफ्यावरती किंवा चेअरवरती तुम्ही बसू शकता किंवा बेडवरती पाय लांब करून तुम्ही बाळाला फिडिंगसाठी घेऊ शकता. जेव्हा तुमच्या शरीरावरती कुठेही जखम असते किंवा असे टाके असतात तर त्यावेळी ते भरून येण्यासाठी गरज असते ती म्हणजे प्रोटीनयुक्त आहाराची. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या आहारामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, मग त्यामध्ये लोणी, तूप, पनीर, दही, दूध या सगळ्या गोष्टी येतात, हे घ्यायचं आहे. खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या खायच्या आहेत, भरपूर अशी फळं घ्यायची आहेत. जी जी सीझनल फळं आहेत ती सगळी फळं तुम्ही खाऊ शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये लिक्विड डाएट आणि भरपूर असं पाणी घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही भरपूर फायबरयुक्त आहार घेता किंवा भरपूर फळं खाता, भाज्या घेता, प्रोटीनयुक्त आहार घेता, भरपूर पाणी घेता तर त्यावेळी तुम्ही कॉन्स्टिपेटेड होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला टाके असतात तर त्यावेळी तुम्ही कॉन्स्टिपेटेड न होणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण जर तुम्ही कॉन्स्टिपेटेड झाला तर त्यावेळी टाक्यावरती खूप जास्त प्रेशर येतं, ज्याचा त्रास तुम्हालाही होतो आणि टाके उकलण्याची सुद्धा शक्यता असते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या टाक्यांना तुम्हाला वेळोवेळी शेक देणं सुद्धा गरजेचं आहे. आता हा शेक कशा पद्धतीने द्यायचा आहे, जे काही गरम पाणी आहे ते गरम पाणी एका टबमध्ये घेऊन तुम्ही त्यामध्ये बसू शकता किंवा शॉवरनी किंवा तुम्ही जे काही कोमट पाणी आहे हे कोमट रनिंग वॉटर तिथे तुम्ही मारू शकता की ज्यामुळे तिथे एक प्रकारचा शेक होईल आणि सूज येणार नाही, वेदनाही कमी होतील आणि ही जी जखम आहे ही लवकरात लवकर भरायला मदत होईल. सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे युरिन आणि टॉयलेट नंतर तुम्हाला ती जी जागा आहे ही व्यवस्थितरित्या क्लीन करून ड्राय करणं गरजेचं आहे. तिथे कोणत्याही प्रकारचा ओलसरपणा राहता कामा नये किंवा जे काही क्लीनलीनेस आहे, हायजीन आहे हे तुम्हाला मेंटेन करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की ब्लिडिंग खूप जास्त होत आहे, तिथे खूप जास्त सूज आलेली आहे, टाके खूप पेनफुल वाटत आहेत किंवा तिथून घाण असा वास येतो आहे तर त्यावेळी तुम्हाला पटकन डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. ही सगळी लक्षणं इन्फेक्शनची आहेत.